अखेर लाखो सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे ती म्हणजे ऑगस्ट पेड इन सप्टेंबर वेतनाबाबत मंत्र्यांकडून महत्त्वपूर्ण निर्देश तर याबाबत परिपत्रक देखील निर्गमित करण्यात आलेला आहे तर पाहूया बात ही बातमी खालीलप्रमाणे सविस्तर तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा समोरील बेललाही क्लिक करा म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील ऑगस्ट पेड इन सप्टेंबर वेतनबाबत आत्ताची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे मंत्र्यांकडून याबाबत महत्त्वपूर्ण निर्देश देखील देण्यात आलेले आहेत केंद्र सरकारमार्फत सरकारी निमसरकारी कर्मचाऱ्यांना आधार बेस प्रणालीद्वारे उपस्थिती नोंदविणे अनिवार्य करण्यात आले आहे सदर प्रणालीच्या आधारेच कर्मचाऱ्यांचे माहे ऑगस्ट पेड इन सप्टेंबर वेतन अदा केले जाणार आहे राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी परिपत्रक काढून स्पष्ट केले आहे की ज्या कर्मचाऱ्यांनी माहे ऑगस्ट महिन्यांमध्ये पूर्ण उपस्थिती आधार बेस्ड जिओ फेसिंग ॲपच्या माध्यमातून पूर्ण केली आहे अशाच कर्मचाऱ्यांचे माहे ऑगस्ट महिन्याचे वेतन अदा करण्यात येणार आहे याबाबत महसूल मंत्री बावनकुळे यांनी दीडशे दिवसाच्या कामकाजाचा आढावा घेत निर्णय घेण्यात आला आहे कर्मचाऱ्यांची उपस्थिती हे कार्यालयामधून घेण्यात येणार असल्याने कर्मचाऱ्यांना नियमित आधार बेस ॲपद्वारे उपस्थिती नोंदवावी लागणार आहे तर यामधील काही तांत्रिक अडचणी पाहूया आधार बेस प्रणाली काही वेळा तांत्रिक अडचणींमुळे उपस्थिती नोंदवता येत नसल्याच्या तक्रारी कर्मचाऱ्यांकडून येत आहेत सदर तांत्रिक अडचणीचे निराकरण करणे आवश्यक आहे अथवा त्याकरिता विशेष सुविधा उपलब्ध करून देणे आवश्यक आहे